हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता इथे आपण फणसाची पूस भाजी करतो आहोत. तर इथे कांदा घेतलेला आहे, दोन मोठे कांदे असे मीडियम साईजचे घेतलेले आहेत. आता आपण ही लसूण टाकूया फोडणीला. गॅस बारीकच ठेवला आहे. आता यामध्ये आपण हिंग घालूया.
अजून मोठं.
आता यामध्ये कांदा घालूया. या भाजीवरती मी गावठी तिळाचं तिळकूट टाकून घेतलं आहे, ते आता त्याच्यात मी कालवणार आहे. म्हटलं आता फोडणीचा आधी व्हिडिओ दाखवते. कांदा भाजेपर्यंत आपला भाजीला आपण तिळकूट लावून घेऊया. ह्यामध्ये दुसरे आपण घरगुती मसाले टाकले तरीही चालतात, नाही टाकले तरी चालतात. तिळकुटात ऑलरेडी मसाले आहेत, तर तरीसुद्धा फोडणीला थोडेसे टाकते आणि भाजी आपण ही छानपैकी परतून घेऊया. आता भाजीला आपण सगळ्या ह्या तिळकूट लावून घेऊया. पौष महिन्यात फणसाची भाजी म्हणजे कुवरीची, काही लोक कुयऱ्या म्हणतात, काही जण पारा बोलतात, तर आम्ही कुयरी पारा सगळंच काही बोलतो, फणस बोलतो. तर ही भाजी खायची असते. विशेषतः आपल्या शरीरामध्ये चुकून माकून जे काही अन्नातून केस वगैरे जर पदार्थ गेले असतील, केसांप्रमाणे समजा दोऱ्यासारखे बारीक जे आपल्या नजरेला दिसत नाही ते चुकून जर गेले असतील तर ते आपल्या अन्ननलिकेतून बाहेर काढण्याचं काम ही भाजी करते. म्हणजे ह्यासारख्याच भाज्या करतात, तर म्हणून ही भाजी ह्या महिन्यामध्ये खायची असते. तर आता ही भाजी मी फोडणीला घालते. फोडणीला जरा आधी हळद टाकून आणि जरासं लाल तिखट टाकून घेते आणि मग ही भाजी त्यामध्ये घालते. वरून मग गरम
सर्कस आहे.
<laughs> काय झालं, कुठे गेली? बसले जाग्यावर. तर आता इथे भाजी छानपैकी परतून घेते. चवीला मीठ बघायचं आहे, कारण तिळकुटामध्ये माझ्या मीठ होतं तिळकूट चटणीमध्ये, आणि फणस जेव्हा उकडत घातला होता तेव्हा पण मी मीठ घातलं होतं. तर आता हे छान परतून, तर भाजी आपली आता छानपैकी परतून झाली. मी किंचित चवीपुरता मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये. आता आपण झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर 5 मिनटं ठेवून देऊया, कारण उकडलेली भाजी आहे, फक्त फोडणीत परतून फोडणी मुरायला पाहिजे आणि मीठ.